प्रणाम. एक खरं म्हणजे नाही, असं नाही नाही व्हायला पाहिजे. अशा तऱ्हेने सुषमा अंधारे ज्या पद्धतीने चित्रा वाघ यांच्या संदर्भात बोलल्या आहेत, जे टी व्हीवर दाखवत आहेत, ते अत्यंत हिडीस, किळसवाण, धिक्कारार्ह, निषेधार्ह असं सगळं ते त्यांचं विधान किंवा ज्या छोट्या मुलाखती चालल्या त्या आहे. स्त्री स्त्रीची शत्रू असते असं आपल्याकडे म्हटलं जातं, खरं आहे हे. तर आता स्त्री स्त्रीची शत्रू आहे याच्या पलीकडे जाऊन हिंदूच हिंदूंचे शत्रू असतात इथपर्यंत व्यापक होत चाललेलं आपण दर दिवशी बघतोय की हिंदूंचा मनोभंग, हिंदूंचं मनोधैर्य खचवण्याचे उद्योग, हिंदू विरोधी शक्तींना पाठिंबा देण्याचे उद्योग हे हिंदूंमधलेच काही लोक करतायत. दुर्दैव आहे, पण सत्य आहे, तेच सत्य आहे. चित्राताईंनी जे विधान परिषदेमध्ये विधान केलं त्या विधानाची पार्श्वभूमी लक्षात जर घेतली तर तो चित्राताईंच्या मुखातून निघालेला एक दाहक असा उद्गार नव्हे तर अंगार होता, अंगार होता. आणि जर तुम्ही तो संपूर्ण प्रकार पाहिला असेल, लाईव्ह होताच, शिवाय नंतर पण टी व्हीवर सगळीकडे ते हे दाखवत होते, तर तुमच्या असं लक्षात येईल की अनिल परब हा एखाद्या मोकाट सुटलेल्या आणि झिंगलेल्या वळूसारखा डरकाळ्या फोडत होता. आपण कुणाबद्दल बोलतो? एका स्त्रीबद्दल बोलतो आहोत. एक ती महिला नेता आहे, तिने तिचं आयुष्य राजकारणामध्ये किती मोठ्या प्रमाणावर मेहनतपूर्वक सिद्ध केलेलं आहे स्वतःचं नेतृत्व. तिचं कर्तृत्व मान्य करूनच भाजपसारख्या पक्षाने तिला आज विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून बसवलेलं आहे.
आणि इतकंच नव्हे तर एकेकाळी त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असताना देखील त्यांना हाच मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा ही दिली गेली होती. भावनिक, वैचारिक असे मतभेद झाल्यानंतर त्या पक्षामध्ये राहून टॉर्चर सहन करत राहण्यापेक्षा बाहेर पडणं हे केव्हाही इष्ट असतं, योग्य असतं, समर्थनीय असतं. बरं, त्या पक्षातून राष्ट्रवादीतून बाहेर पडल्या आणि लगेच कुठे आमदार झाल्या, हे झाल्या किंवा समोर जागा रिकामीच होती, तिथे जाऊन फक्त बसायचं होतं, असं जे इतर अनेकांबाबत झालं, पुरुषांबाबत झालं, भाजपच्या मध्ये आलेल्या काँग्रेसमधून, राष्ट्रवादीमधून, शिवसेनेमधून, तसं नाही ना झालं त्यांचं. तिला प्रतीक्षा करावी लागली ताईंना आणि त्यांनी ती संयमाने केली. पण सुषमा अंधारे आणि चित्रा वाघ यांची खरं तर तुलनाच होऊ शकत नाही. चित्रा वाघ या जेव्हा केव्हा बोलतात, मग ते पत्रकार परिषदेत असो किंवा त्यांच्या महिला मेळाव्यात असो, भारतीय जनता पक्षाच्या एखाद्या सभेत असो, त्यांचं वक्तृत्व हे कर्तृत्वाच्या अधिष्ठानावर वसलेलं आहे. खाली फाउंडेशन आहे, कार्याचा फाउंडेशन आहे, लोकाभिमुखतेचा फाउंडेशन आहे, स्त्रियांच्या प्रश्नावर वेळोवेळी जागृतपणाने काहीतरी एक भूमिका, अनेक महिला नेत्या त्यांच्याबद्दल आपण तक्रार करतो की त्या भूमिकाच घेत नाहीत. अरे, एखादी स्त्री ठीक आहे, तिच्या संदर्भात काही क्रिया प्रतिक्रिया असतील, मतमतांतरं असतील, पण तरी देखील एक गोष्ट तर स्पष्ट आहे की ती एक स्त्री आहे. मी तिला आबला बिबला नाही म्हणणार, नाही म्हणणार, पण तरी देखील ती चारित्र्य हननाच्या एका कपोल कल्पित अशा काही असत्य, अपप्रचारी, बदनामीकारक अशा तुमच्या चक्रवादी चक्रीवादळामध्ये तिला घेरलं गेलं आहे, तेव्हा तिच्या बाजूने उभं राहण्याचं कर्तव्य कुणी दाखवायला पाहिजे? ते कर्तव्य चित्राताईंसारख्यांनी वेळोवेळी दाखवलेलं आहे.
काही प्रमाणामध्ये हे तर सगळ्यांबाबत घडतं आणि ते चित्राताईंबाबतच घडलंय असं हे करायची गरज नाही तुम्हाला. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे की जे सांगितल्यानंतर जे दंताड विचकून चित्राताईंना म्हणत होते की आधी तुम्ही ज्यांच्यावर आरोप केलेत आज त्यांच्यासोबत तुम्ही कशा बसतात, कसं ते विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये, भाजपमध्ये त्यांच्याविषयी त्यावेळेला जे तुम्ही विधानं केली त्याच्याशी विसंगत असं तुम्ही कसं एक संवाद ठेवू शकता किंवा त्यांच्या पक्षात कशा तुम्ही हे करू शकता, अशा तऱ्हेचं जे डिवचणं आहे त्याच्याबाबत असा कोणता महाराष्ट्रातला नेता आहे, एक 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 नाव मला सांगा, एक नाव मला सांगा की ज्याने पक्ष बदलल्यानंतर आपली भूमिका बदलली नाही किंवा ज्याच्यावर टीका केली तो त्याच्या पक्षात आल्यानंतर त्यांनी वेगळ्या प्रकारे त्याचं एक तर समर्थन केलं समर्थन केलं किंवा त्या विषयावर मौन बाळगलं. हा वाद इतक्या वरच्या स्तरावर नेण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. तरी पण चित्राताईंना ज्या मुद्द्यावर अनिल परबनी छेडलं, हो आपण रस्त्यावर जेव्हा काही घटना घडतात तेव्हा त्याच्यामध्ये असा हा शब्द वापरतो की छेडलं, छेडछाड केली. एक प्रकारे तो विनयभंग हा केवळ शारीरिक किंवा स्पर्शात्मक असतो असं नाही, तो मौखिक, तो बोलण्यातून, शब्दातून केलेल्या टीकेतून देखील विनयभंग होऊ शकतो. पण मी उदाहरण आता अनिल परबांना देईन, दोन्ही देणार आहे, दोनही देणार आहे. पहिली गोष्ट, पंतप्रधान असलेल्या नरेंद्र मोदींनी केवळ अठ्ठेचाळीस तास आधी अजितदादा पवारांवर पंच्याहत्तर हजार कोटी रुपयेचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला. हे मी मुद्दाम भाजपचं उदाहरण घेतलं. तुम्ही चित्राताईंना हिणवत होता, चित्राताईंना एक प्रकारे निंदा करताना असं दाखवत होता की तुम्ही आता आधी बोलत होता, आता गप्प झालात, हे काय आहे? तर मी कशाला चित्राताई कशाला, मी मोदींचं उदाहरण देतो तुम्हाला. करा खुलासा तुम्ही त्याचा, किंवा त्यांना जो न्याय लावलात तुम्ही त्याच न्यायाने वागा ना. त्यांनी असं म्हटलं की अजितदादा पवार हे पंच्याहत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचे आरोपी आहेत आणि अठ्ठेचाळीस तासात अजितदादा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले सत्तांतराबरोबर, सत्तांतरानंतर, सॉरी सत्तांतरानंतर.
मोदींना लोकांनी विचारलं की परवा तर तुम्ही पंच्याहत्तर हजार कोटीचा आरोप केला होता, मग आज कसं? त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं की काळाच्या ओघामध्ये त्या त्या वेळेला त्या त्या गोष्टींच्या संदर्भात तुम्हाला जी माहिती मिळते ती त्या क्षणाला तुम्ही समजूत करून घेता की ती सत्य आहे आणि बोलता. नंतर जर त्याचं विरेचन झालं, त्याचं जर निष्कासन झालं, त्याचं जर निराकरण झालं तर तुम्ही जुन्या भूमिकेला केवळ तेव्हा ती भूमिका घेतली होती म्हणूनच चिकटून राहायचं असं करू शकत नाही. तर बदललेल्या स्थितीमध्ये बदललेले पुरावे किंवा नव्याने पुराव्यांची शहानिशा होऊन त्याचे जर निष्कर्ष काही अनुकूल असे निघाले असतील तर काल आपण काय बोललो, परवा आपण काय बोललो याचं छाया घेऊन वावरायचं कारण नाही, हो की नाही? हे मोदींनी सांगितलं. म्हणून तर अजितदादा आले. शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांनी ज्यांना वेळोवेळी वेगवेगळ्या पक्षातून घेतलं, ज्यातले काही तर त्यांच्याचवर टीका करणारे होते. काल सुषमा अंधारे फार शाजूकपणे बोलल्या चित्राताईंवर. या सुषमा अंधारेंचे जवळजवळ सत्तर ऐंशी व्हिडिओ क्लिप्स आज उपलब्ध आहेत. जा यूट्यूबवर आणि त्या शिवसेनेत येण्यापूर्वी बाळासाहेबांबद्दल किती गलिच्छ, लांछनास्पद आणि तिरस्काराने हेटाळणी करत, कधी त्यांच्या वयाचा उल्लेख करून हेटाळणी करत, कधी आणखीन काही वैयक्तिक गोष्टींचा उल्लेख करून हीच बाई, याच सुषमा अंधारे बोलत होत्या. त्या आज तो बाटगा जसा जास्त जोरात बांग मारतो म्हणतात तशा इतरांवर तुटून पडतायत. त्यावेळी त्यांना आठवत नाहीये की आपण काय बोललो होतो, काय बोललो होतो आपण आधी, हे नाही आठवत आहे. ते व्हिडिओ त्यांना एकदा पाठवला पाहिजेत. मी कालच संजयला म्हटलं की त्या सुषमा अंधारेचे सगळे व्हिडिओ मी तुला पाठवतो, उद्धवला दाखव. तर तो म्हणाला उद्धवला ते सगळं माहिती आहे. पण अशी जर चेकाळून चित्कारून आणि कुठल्याही थरावर जाऊन बोलणारी जर वक्ता, प्रवक्ता, उपनेता मिळत असेल तर छू करायला काय हरकत आहे. संधिवाताचं एक लक्षण असं सांगितलं केव्हा तरी कोणाबरोबर तरी मी ऐकले का डॉक्टरनी, त्यांनी सांगितले की आपल्याच पांढऱ्या पेशी आपल्याच लागतं लाल पेशींचा नाश करतात, त्याला रुमॅटिझम म्हणतात. हा पॉलिटिकल रुमॅटिझम सध्या सगळीकडे पसरलेला आहे. त्याची एक उदाहरण सुषमा अंधारे आहे.
सुषमा अंधारे. ज्या लोकांच्या विरुद्ध ती बोलत होती त्या लोकांमध्ये जाऊन बसल्यानंतर सुषमा अंधारेने किती, काय म्हणतात त्याला, हलकटपणाने, नाही दुसरा शब्द, किती गलिच्छ पद्धतीने, त्याच्याबद्दल उद्धव कधी बोलला नाही. अनेक वेळा अनेकांनी त्याला सांगितलं की हे जे आहे हे चिखलात माखणारा एखाद्या चतुष्पाद, मी त्या नाव नाही घेत, त्याला काही हे लावून त्याच्यासारखं जर कोणी बोलत असेल तर तुमची बदनामी होते. संजय विरोध करतो, पण त्याचा विरोध हा एका नेत्याच्या पातळीवर असतो. तो या अशा गलिच्छ चिखलात लोळणाऱ्या वगैरे वगैरे सारखा नसतो. सुषमा अंधारे ज्या पक्षाची प्रवक्ता आहे त्या पक्षाच्या संदर्भात आणि चित्रा वाघांच्या विरुद्ध बोलण्याची तिची लायकी आहे का हो? काढून बघा ना तिच्या तेव्हाच्या कशाला, आताच्याही तिचं काय गलिच्छपणा चालतो तो काढून बघा. आणि अनिल परब, अरे या अनिल परबांचं प्रकरण मिटवता मिटवता कसे नाकीनाव आले उद्धवच्या, याचा फार मोठा साक्षीदार माझ्याकडे आहे. त्या साक्षीदाराचं काय साक्ष आहे ते मी आज सांगत नाही आहे, तशी परवानगी मिळाली तर तेही मी सांगेन. पण उद्धव ठाकरे यांनी अनिल परब यांना वाचवण्याकरता काय काय केलं, काय काय केलं ते जर एकनाथ शिंदे यांनी जाहीरपणे सांगितलं तर मग अनिल परबच्या माध्यमातून एक तुमचं वेगळं भ्रष्टाचाराचं कसं समीकरण आणि प्रकरण पुढे जात होतं वारंवार, याचा खुलासा होईल. अनिल परबांनी दुसऱ्याच्या बद्दल चरित्र चारित्र्याबद्दल बोलावं असं त्यांचं चरित्र चारित्र्य आहे का असा प्रश्न विचारला तर तो गैर नाही आहे. अनिल परबची अटक ऑलमोस्ट निश्चित झाली होती. मला आता राहत नाही म्हणून मी गौप्यस्फोट करतोय. संजय, मला सॉरी, या एका मुद्द्यावर मला तू माफ कर. अनिल परबची अटक केव्हा होणार आहे, कशी होणार आहे, कोणत्या आरोपांखाली होणार आहे, काय त्याची प्रोसिजर असणार आहे, ह्या संदर्भामध्ये सगळा खुलासा, माहिती ही मला साक्षात संजय राऊतनी दिली होती. पुढल्या दोन दिवसात किंवा तीन दिवसात अनिल परब आज जातो हे मला संजयनी सांगितलं. तो का जातो ते पण मला त्यांनी सांगितलं आणि तो का गेला नाही हे संजयने मला नाही सांगितलं, पण ते मला एकनाथ शिंद्यांनी सांगितलेलं आहे. हां, आता थोडंसं मी बोलतोय पर्यादा परवानगी न घेता माझ्या मित्रांची, पण मित्र आहेत ते मला. एखाद्या सत्याचा संरक्षक म्हणून तुम्हाला बोलायचं असेल तर असत्याला वाचा फोडावी लागते. त्यामुळे ज्या संजयने दोन दिवसात अनिल परब जातो म्हणून सांगितलं होतं, तो का गेला नाही, त्या मधल्या दिवसात काय घडलं याचे साक्षीदार एकनाथ शिंदे आहेत. कुणाकुणाची चरणामृत उद्धवनी प्राशन केली आहे, कशाकरता केव्हा, याचे जबरदस्त गौप्यस्फोट एकामागून एक संजय नाही करणार, आता मी करू शकतो. मला संजयला दुखवायचं नाही म्हणून कित्येक गोष्टी बोलता येत नाहीत, कारण तो जिवलग मित्र आहे माझा, नाराज नाही करायचा आहे मला. आणि तो मोकळेपणाने बोलतो, मला सगळं सांगतो, त्यामुळे मला ही दुसरी बाजू कळते, हेही महत्त्वाचं आहे. चित्रा वाघ यांच्या ज्या वाक्यावर आज एवढी मोठी तुम्ही चर्चा करता आहात, ते वाक्य होतं, असे छप्पन अनिल परब मी पायाला बांधून फिरते. त्या असं नाही म्हणाल्या की असे छप्पन पुरुष, असं नाही म्हणाल्या. तुम्ही तुम्ही नादान लोक, नालायक लोक, हलकट लोक, स्वतः दुष्ट भ्रष्ट नतद्रष्ट असलेले लोक, तुम्ही त्याला वेगळं वळण देताय आणि त्यांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करताय. होय, त्या म्हणाल्या, अनिल परब तुझ्यासारखे छप्पन लोक ही मराठी भाषेची लकब आहे. तुम्ही ठाकरे शैलीला म्हणता ना, ठाकरे शैली. आमचा संजय पण काय करतो, काही वेडवाकडं बोलला आणि कुणी काही म्हणालं किंवा उद्धव काहीतरी म्हणाला, कसल्या जनावरांच्या उपमा देऊन वगैरे बोलला की तो म्हणतो ही ठाकरी शैली आहे. ही एका वाघिणीची शैली आहे की तुझ्यासारखे नालायक पुरुष आत्तापर्यंत आपण म्हणतो ना सर, अरे जा रे जा, तुझ्यासारखे छप्पन पाहिलेत किंवा अब तक छप्पन, असं पण त्याच्यामधलं एक रूपांतर असतं. जा रे, हे पुष्कळ छप्पन पाहिलेत तुझ्यासारखे, हे आपण सुद्धा एकमेकाशी बोलताना भांडताना सहजपणे म्हणतो. या छप्पन शब्दांची ती एक म्हण आहे मराठीमधला, तो आता वाक्प्रचार म्हणून स्वीकारला गेलेला आहे. आपण तुम्ही बघा ना, तुमच्या आयुष्यात तुम्ही किती वेळा म्हणाला चल रे ए हाड, तुझ्यासारखे छप्पन पाहिलेत. हे छप्पन पाहणं हे ज्या विकृत पद्धतीने सुषमा अंधारे फिरवते, अनिल परब फिरवतोय, संजय राऊत पण मोठ्या शहाजिकपणे म्हणतो अशी असभ्य भाषा मराठी संस्कृतीशी शोभते का? अरे मराठी संस्कृती या विषयावर संजय तू तर नावच घेऊ नको. या महाराष्ट्रातल्या राजकारणाचं असंस्कृतिकीकरण, गुन्हेगारीकरण केलं असेल शरद पवारांनी, असंस्कृतिकरण संजय तू केलंस.
हे जे सगळ्यांच्या तोंडातून आता गंगेऐवजी गटारगंगा वाहतात ना ठिकठिकाणी, त्याचा गंगोत्री तू आहेस त्या गटारगंगेची. हो आहेस तू माझा मित्र, पण हे मी तुला तोंडावर पण बोललेलो आहे. त्यामुळे अब तक छप्पन, अरे तुझ्यासारखे छप्पन पाहिले या अर्थाने संतप्त झालेल्या, प्रक्षुब्ध झालेल्या आणि जाणीवपूर्वक त्यांना मुद्दाम डिवचत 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 प्रक्षुब्ध केलेल्या अनिल परबला उद्देशून त्या म्हणाल्या, अनिल परब तुझ्यासारखे छप्पन पुरुष मी पायाला बांधून फिरते. पायाला बांधून फिरते म्हणजे कुठल्याही देवीचं जर तुम्ही रणरागिणी रूप पाहिलं ते तिच्या पायाखाली तो असुर असतो. त्या देवीच्या संदर्भात नेहमी बोलतात, चंडी आहे ती. ही चित्रा वाघ देखील वाघ असली तरी वाघीण आहे, ती चंडी आहे. तिचा चंडी अवतार तुम्ही पाहिलेला आहे यापूर्वी अनेकदा. जेव्हा मुद्द्यांवर त्या बोलतात, एखाद्या स्त्रीच्या कळवळ्याने बोलतात, एखाद्या गोष्टीचा निकाश, निषेध, धिक्कार करण्यासाठी बोलतात, त्या चित्राताई या चंडी स्वरूपात पाहतात. देवीची अनेक रूप आहेत. ती कधी गौरी असते, कधी दुर्गा असते, कधी चंडिका असते, कधी शक्तिरूपात असते. चित्राताईंची पण अशी अनेक रूपं आहेत. त्या त्या प्रसंगानुसार, अवसरानुसार त्या बोलत असतात. त्यामुळे त्या अनिल परबला म्हणाले की अरे तुच्छ जंतू, अरे नतद्रष्ट माणसा, अरे असभ्य असंस्कृत माणसा, अरे तुझ्यासारखे छप्पन पाहिलेत. आणि ताईंनी खरोखरच छप्पन नव्हे त्याच्यापेक्षा जास्त संख्येने असे जे पुरुष आहेत त्यांच्यावर हल्ले चढवलेले आहेत वेळोवेळी, त्यांच्या सालपटी सोडल्यात, रणचंडीचा अवतार धारण करून त्यांना एक्सपोज केलाय. त्यांनी अनिल परबला एक्सपोज केलं म्हणून त्या या वाक्प्रचाराचा म्हणीचा उपयोग म्हणा, अरे जा रे तुझ्यासारखे छप्पन पाहिले. ती आमची मोजायला बसली अंधारातली बाई, एक दोन तीन. सुषमाताई प्लीज तुम्ही नका अशा गिनत्या करून कोणाला नावं ठेवू, तुमच्या अंगाशी येईल एवढंच मी बोलतो. तुमची माहिती तुम्हाला जेवढी आहे ना तेवढी शिवसेनेतल्या नेत्यांना पण आहे आणि त्यातल्या अनेक नेते माझे मित्र आहेत. त्यामुळे तुम्ही जर गणती सुरू कराल तर फार मोठी शिरगणती मी पण करू शकतो जाहीरपणाने. तुम्ही जेवढं बोललात तेवढ्यापुरतंच मी आज मर्यादित ठेवलं आहे जाणीवपूर्वक, कारण चित्राताईंना स्वतःलाही या पद्धतीने हा वाद वाढवायला नको आहे. एनिवे, चित्राताईंचा हा रणचंडिकेचा अवतार होता, एका स्त्रीचा तो प्रक्षोभ होता.
तो राग होता, संताप होता आणि तो न्याय्य होता, तो सत्याच्या बाजूने होता. अशा वेळेला त्यांची ही निंदा करणं आणि त्यांचा विपरीत अर्थ काढणं हे साफ चूक आहे. चित्राताई, तुम्ही नाही चुकलात, आम्ही मीडियावाले चुकलो. समस्त निर्लज्ज अशा मीडियाकडून तुम्ही माफीची अपेक्षा करू नका, पण त्या मीडियातला एक माणूस म्हणून मी तमाम मीडियाच्या वतीने आणि असे जे छप्पन पुरुष तुम्ही लाथाडले, तुडवले रणचंडीचा अवतार धारण करून, आणि म्हणून आत्मविश्वासाने म्हणाले जा रे त्यासारखे छप्पन आले पायाला बांधून फिरते, पायाला बांधून म्हणजे बांधून नसता तुडवून. तुम्हाला अभिवादन, धन्यवाद.